मी शून्य, मला कुठल्या बी आकड्याच्या पाठीमागं शेवटपर्यंत.
Once more! Once more! Once more!
मी शून्य, मला कुठल्या बी आकड्याच्या पाठीमाग शेवटपर्यंत. Don म्हणांतात Don.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूरकर भावन. आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप खतरनाक झाला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुमचं माहीतच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट केला आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण नावाची जी पी एन जी आहे तिथून ऑलरेडी आपण ॲड करून दिलेली आहेत. तर मित्रांनो, पी एन जी ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जे आपण मीडियावरती यायचं, मीडियावरती आल्यानंतर जे तुमचा पी एन जीचा व्हिडिओ बनवायचा आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर वरती थ्री डॉटवर क्लिक करायचं. थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोजिशन करून घ्यायचा. फुल एरिया कंपोजिशन घेतल्यानंतर घे करून घेतल्यानंतर जे आपली पी एन जी आहे पी एन जी शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर जी आपली पी एन जी आहे दहा पॉईंट चोवीस सेकंदवर कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर जी आपली फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला कशा बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो इथले आपले जिथे जिथे बीट लावले तिथे तिथून पी एन जी कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीला कट करून घेत आहे. नंतर आपल्या दहा पॉईंट दहा पॉईंट चोवीस सेकंदावर पी एन जी राहायचे. पी एन जी राहिल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपले ॲड झाले. ॲड झाल्यानंतर अकरा पॉईंट एक सेकंदावर पी एन जी आहे. पी एन जीला मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तिथून बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला एकशे ऐंशी एकशे ऐंशी अंश करून घ्यायचं आहे. एकशे ऐंशी करून घेतल्यानंतर ते थर्ड पी एन जी आहे. पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मग ह्या पी एन जीला नव्वद अंश सेल्सिअस करून घ्यायचं आहे. नव्वद अंश सेल्सिअस केल्यानंतर फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फोर्थ पी एन जी आहे ते पी एन जीला मग आणल्यानंतर अशाच प्रकारे काय पी एन जीला काय नव्वद अंश सेल्सिअस करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर पी एन जीला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर जे दुसरी पी एन जी आहे पी एन जीला पण त्याच प्रकारे असे करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीला ॲड करून घेतलेले आहेत. तर मी आपल्या पी एन जीला इफेक्ट लावण्यासाठी आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट कॉपी करण्यासाठी पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवरती यायचे. इफेक्टवरती आल्यानंतर जे आपले थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जे कॉपी इफेक्ट आहे ते कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपला जे बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली सेकंड पी एन जी आहे पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपला बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर दहा पॉईंट चोवीस सेकंदावरली पी एन जी आहे पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला नंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली थर्ड पी एन जी आहे पी एन जीचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. थर्ड पी एन जीचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे अकरा पॉईंट चोवीस सेकंद पी एन जी आहे पी एन जीला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला आपला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर ज्या दहा पॉईंट चोवीस सेकंद पी एन जी आहे पी एन जीचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर करून घेतल्यानंतर जे तेरा पॉईंट चोवीस सेकंदवरली पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर बारा पॉईंट एकवीस सेकंदवरली जी पी एन जी आहे पी एन जीचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे.
अगं रोटी करायला की तुला काय लाज आहे का?
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट इफेक्ट बघा आपल्या आपल्या सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे आपल्या व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत तुम्हाला तिथून क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते तुम्ही तुमच्या मनावर एक हजार ऐंशी सातशे वीस शूट ठेवू शकता. तर मी ते सातशे वीस ठेवत आहे. तर इथून एक्सपर्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं ते कमेंटमध्ये सांगू शकता. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.